नमस्कार मैत्रिणींनो, मी Monika monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, मी तुम्हाला जो आता बाजूला आवाज येत असेल तो आवाज ना आमच्या इथे आहे यात्रा, कारण की आमच्या इथे म्हसोबाची आहे यात्रा आणि त्याचबरोबर आता यात्रा असल्यावर आदल्या दिवशी खूप काम असतं आणि तो अर्जंट मला एक ब्लाऊज शिवण्यासाठी आला होता. तो ब्लाऊज आणि साडी दाखवते अगोदर. तर पहा, ही आहे काठापदराची साडी. मी तिला पिको वगैरे फॉल वगैरे सर्व करून घेतलेलं आहे आणि त्याचनंतर हा आहे कटोरीचा ब्लाऊज.
शांतिराप रोषोदया शांती वनस्पतया शांती विश्वेदेवाः शांती ब्रह्मा शांती सर्वं शांतिरेव कामा शांतिया पृथिव्या शांतिया भवन्तु भवन्तु सत्यनारायण म्हसोबाय नमः.
आता हा कटोरीचा ब्लाऊज आहे, तुम्ही पाहू शकता, हा कटोरीचा ब्लाऊज आहे आणि तो मी किती वाजता कटिंग स्टिचिंग केलेला आहे ते पण पुढे तुम्हाला दाखवणार आहे. मैत्रिणींनो, हा ब्लाऊज आहे, मला ना अर्जंट ब्लाऊज आला होता स्टिचिंग करण्यासाठी, तर त्यांना ना पूजेसाठी जायचं होतं, जे कस्टमर आहे त्यांना पूजेसाठी जायचं होतं, त्याच्यामुळे मी काय केलं पटपट हा आणि हा ब्लाऊज किती वाजता कटिंग केलेला आहे, किती वाजता स्टिचिंग केलेलं आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे मैत्रिणींनो.
अमृता शांती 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 सुशांतिया भवन्तु भवन्तु या सत्यनारायण
आणि घरी जर बाजूला काय म्हणतात त्याला यात्रा असेल तर किती धावपळ असती.
सत्यनारायण म्हसोबाय नमः. सौभाग्यदेवता आसन समर्पयामि. आसन धूप समर्पयामि.
त्यामध्ये मी रात्री 10 वाजता सारून सुरून घेतलं. त्याच्यानंतर माझं एक तुम्हाला सांगितलं असेल मी की आपलं शॉपचं काम चालू आहे, त्याच्यामुळं तिथं पण खूप पसारा झालेला आहे, त्याच्यामुळं तो पण पसारा तसाच आहे ऑलरेडी, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे.
समर्पयामि. समर्पयामि.
कसं फरशी वगैरे बसून झालेली आहे, आपला गाळा वगैरे तयार झालेला आहे, आपलं मटेरियल आणायचं राहिलेलं आहे आणि हे सगळं मशीन काम आपलं तिकडं जाणार आहे नंतर. तर त्यानंतर मग मला तुम्हाला हे पण सांगायचं आहे, तो पण पसारा चालू होता, ते पण काम चालू होतं आपलं फरशी बसवायचं आणि त्यामध्ये मला हा ब्लाऊज स्टिचिंगसाठी आला होता, तो पण अर्जंटच पाहिजे होता, असं नाही की 4 दिवस आधी 5 दिवस आधी टाकला होता, त्यांनी लगेच टाकला आणि त्या दिवशी त्यांना स्टिचिंग करून पाहिजे होता. मग मी काय केलं, ते काय म्हणले सकाळी 10 वाजेपर्यंत मला ब्लाऊज क्लिअर पाहिजे, म्हणजे मला हवा आहे ब्लाऊज. तर मग मी काय केलं, रात्री किती वाजता तो ब्लाऊज कटिंग केला तर तुम्हाला मी पुढं दाखवते. आणि आज आमची आहे यात्रा आणि त्याच्यामुळं आज खूप धावपळ आहे, अजून मला फरशी वगैरे पुसायची आहे, अर्धा स्वयंपाक झालेला आहे, देवपूजा पण राहिलेली आहे. पण म्हटलं आता जे कस्टमर येणार आहेत ना ते लगेच येणार आहेत आता, त्याच्यामुळं म्हटलं तुम्हाला पण हा ब्लाऊज दाखवला पाहिजे, कारण की हा मी किती वाजता स्टिचिंग केलं आहे. कधी कधी अर्जंट कस्टमर असलं तर आपल्याला ब्लाऊज किती पण वाजता कटिंग करून स्टिचिंग करावं लागतो, रात्रीचे किती पण वाजू. त्याच्यानंतर मी ब्लाऊज कटिंग केला, स्टिचिंग केला, त्याच्यानंतर साडीला पिको फॉल केला आणि पहा आता पुढे हा ब्लाऊज मी कशा पद्धतीने कटिंग केलेला आहे तो. तर पहा मैत्रिणी, ही साडी आहे, ही काठपदराची साडी आहे आणि साडीचा लुक पण किती सुंदर आहे. आणि त्याच पद्धतीने जेव्हा आपली साडी छान असते त्यावेळेस त्याच्यावरचा ब्लाऊजसुद्धा आपल्याला, साडी छान असल्यावर आपला ब्लाऊज पण छानच असायला हवा. तर पाहू शकता मैत्रिणींनो, पुन्हा एकदा दाखवलं, 11 वाजून 15 मिनिटांनी तुम्हाला उलटं दिसत असेल मोबाईलमध्ये आता, कारण की मी फ्रंट कॅमेऱ्याने शूट करत होते, त्याच्यामुळं तुम्हाला जो टायमिंग आहे तो उलटा दिसत असेल. तर मी 11:15 वाजता रात्रीच्या ब्लाऊज कटिंग केलेला आहे. पाठीमागं जो पसारा आहे तो पण तुम्हाला दिसत असेल, कारण की खूप घाई होती ब्लाऊज स्टिचिंग करण्याची, कारण की सकाळी 10 वाजता कस्टमर येणार होते आणि नेमकी त्याच वेळेस आमची इथं म्हसोबाची यात्रा होती. आता यात्रा असल्यावर पुरणपोळीचा नैवेद्य करावा लागतो, त्याच्यामुळं मी रात्री सकाळी टाईम पण मिळाला नसता ब्लाऊज स्टिचिंग करण्यासाठी, त्याच्यामुळं मी रात्री 11:15 वाजता का ब्लाऊज कटिंग केला, मी 10 वाजता का नाही केला, तर खूप सारं काम होतं. मी पहिलं पण सांगितले, कारण की जर जत्रा असेल आपल्या गावामध्ये, काही कार्यक्रम असेल तर आपल्याला खूप सारं काम करावं लागतं, त्याचबरोबर आपलं शॉपचं पण काम चालू होतं, त्याच्यामुळं मग मला टाईम मिळाला नाही. जेव्हा मला टाईम मिळाला तेव्हा मी ब्लाऊज कटिंग केला रात्रीचा आणि 11:15 वाजता हा ब्लाऊज कटिंग करून घेतला आणि पटापट मी स्टिचिंग करायला सुरुवात केली. तर पाहू शकता तुम्ही मैत्रिणींनो, मी बॅक साईड आहे ती अगोदर स्टिचिंग करून घेतलेली आहे आणि ती स्टिचिंग करताना तुम्हाला दाखवणारच आहे आता मी आतली बाजू कशी फोल्ड केली, कसं तुम्ही पाहू शकता. मी घाईमध्ये सुद्धा आपण कमी वेळात जास्त काम कशा पद्धतीने करू शकतो, तर तुम्हाला हे सांगायचं आहे, जेव्हा कस्टमर आपले देवा सन्मान असतात आणि त्यावेळेस आपण काय करायचं आहे, त्यांचा मान राखला पाहिजे. कस्टमरांना त्यांच्या वेळेत त्यांचं जे काम आहे ते पूर्ण करून दिलं तर पुन्हा एकदा आपल्या तेच कस्टमर म्हणजे पुन्हा पुन्हा येत असतात. तर तुम्हाला मी आता दाखवणार आहे हा बॅक साईड आपला कशा पद्धतीने रेडी झालेला आहे तो. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जर आपल्याला तुम्हाला आवडला असेल आणि किंवा तुम्हाला काहीतरी शिकण्याचं मिळालेलं असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. त्यानंतर मी काय केलं आहे, जो बॅक साईड आहे त्याची साईडनी पण मी स्टिचिंग करून घेतलेला आहे, जेणेकरून आपला जो बॅक साईड आहे तो व्यवस्थित तयार व्हावा यासाठी. आणि सर्व बॅक साईड मी स्टिचिंग करून खाली जे तुम्हाला दिसतंय ना ब्लाऊज मी ठेवून दिलेला आहे, कारण की मला तिथं काय करायचं होतं, व्यवस्थित ब्लाऊज एक एक पार्ट स्टिचिंग करून घ्यायचा होता. तर त्यानंतर आता मी जे बॅक साईड आहे त्याला टक्स मारून घ्यायला सुरुवात केलेली आहे. माझं हे काम असतं ते मी नेहमी आणि कस्टमरांच्या इच्छेनुसारच करत असते. त्यांना जो अर्जंट ब्लाऊज हवा आहे तो मी देण्याचा त्यांना प्रयत्न करत असते. मला कितीही टाईम हो, कितीही वाजू रात्रीचे, तरी पण मी त्यांचा जो त्यांना अर्जंट ब्लाऊज हवा असेल तर मी तो त्यांना मी त्यांचं काम पूर्ण करून देतच असते. असं नाही की नाही आता नाही नंतर, तसं नाही. मी पूर्ण त्यांचं काम जे आहे त्यांना ज्या वेळेला ब्लाऊज हवा आहे त्यावेळेला मी तो कटिंग करून स्टिचिंग करून त्यांना तो प्रोव्हाइड करत असते. तर मैत्रिणींनो तुम्ही पाहू शकता सर्वजण झोप, माझ्या पण कामाची धावपळ राहते, त्याच्यामुळे मी असा माझा रात्रीचा हा पसारा पडलेला होता. आणि तुम्हाला दाखवते बॅक साईड आपला रेडी झालेला आहे. आता मी जे बाकीचे पार्ट आहेत ते आता मी घेणार आहे आणि ब्लाऊज स्टिचिंग करायला सुरुवात करणार आहे. अगोदर काय केलं आहे मी मैत्रिणी, ज्या कटोऱ्या आहेत त्या स्टिचिंग करायला सुरुवात केलेली आहे. त्यानंतर जो फ्रंट पार्ट आहे तो स्टिचिंग करायला सुरुवात केली. तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने मी फ्रंट पार्ट पण स्टिचिंग करून घेतलेला आहे. आणि असं रोल करून मी पुन्हा जे क्रॉसपट्टी आहे ती स्टिचिंग करून घेतलेली आहे. तुम्हाला मी दाखवणारच आहे की ज्या पद्धतीने आपण ब्लॉउज स्टिचिंग करतो तो परफेक्ट स्टिचिंग व्हायला हवा, या पद्धतीने आपण ब्लॉउज स्टिचिंग करायचं असतं. तर पहा मी फ्रंट पार्ट हा स्टिचिंग करून वगैरे घेतलेला आहे. दोन्ही पण पार्ट आपले पूर्ण झालेले आहेत. त्यानंतर हुकपट्टी लुकपट्टी ज्या पद्धतीने आपण लावली गेली पाहिजे तो व्यवस्थित पार्ट धरून मग पुन्हा काय करायचं आहे आपल्याला ती पट्टी व्यवस्थित अटॅच करून घ्यायची. तर मैत्रिणींनो अशी काही धावपळ असते ब्लॉउज स्टिचिंग करताना आणि जेवढी हे सोपं आहे, शिकलं तर सोपं आहे, नाही शिकलं तर खूपच अवघड आहे. तर मी पहा माझं काम आहे ते मी प्रामाणिकपणे हे नेहमी करतच असते, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर जी लुकपट्टी आहे ती पण तयार करून झाली, हुकपट्टी पण आता आपण तयार करत आहोत. तर पहा ह्या पद्धतीने आता मी आपले जे पार्ट आहेत ते स्टिचिंग करून घेतले. जास्तीचं गळ्याची उंची पाहून घेतली, म्हणजे हुक लुकपट्टी कमी जास्त आहे का ती चेक करून घेतली. त्यानंतर मापाचा ब्लाऊज आहे तो पण पाहून घेतला, त्याची पट्टी आहे हुक लुक पट्टी ती कितपर्यंत आहे, जेवढी होती तेवढी मी जास्तीचे खालून कटिंग करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपले जे परफेक्ट लुक पट्टी पण दोन्ही सारख्या यायला हवेत यासाठी. त्यानंतर मी ही काय केलं आहे, ही जी ब्लाऊज पीसमधली पट्टी घेतलेली आहे आणि ती कटिंग करून आता तिला मी गोट मारून घेणार आहे. आता गोट मारताना कोणती काळजी घ्यायची असते याचं पण व्यवस्थित आपण टिप्स फॉलो केल्या पाहिजे, जेणेकरून आपलं ब्लाऊज आहे तो एकदम छान असा फिनिशिंगमध्ये रेडी होणार आहे. तर ह्या पद्धतीने मी माझं काम पूर्ण करत असते मैत्रिणी. तुम्ही पण कस्टमरला कधीही नाराज करत जाऊ नका, कारण की आपलं जो काम आहे ते परफेक्ट व्हायला हवं आणि त्याच्याने आपल्याकडं काय होणार आहे, कस्टमर जास्तीत जास्त येणार आहे. तर ह्या टिप्स फॉलो करत जा. त्याच पद्धतीने मी काय केलं आहे दुसऱ्याही बाजूचं, तर पहा मग पुन्हा मी काय केलेलं आहे, दुसरं पट्टी तयार केली आणि तिला पण मी गोटपट्टी म्हणून यूज करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने काय केलं आहे, मी गोट मारून घ्यायला सुरुवात केली आणि जास्तीचं आहे ते कटिंग करून नेहमी ब्लाऊज कटिंग करत असते त्याच पद्धतीने कटिंग केला, स्टिचिंग केला. तुम्हाला जर तुम्ही कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ पाहिले नसतील तर ते पण पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला पण ब्लाऊज हा परफेक्ट स्टिचिंग करता येईल. तर मी आता काय केलं आहे, बाही वगैरे स्टिचिंग करून घ्यायला सुरुवात केलेली आहे. बाही स्टिचिंग केल्यानंतर तुम्हाला मी दाखवणार आहे, खूप गोष्टी अशा असतात की त्या आपल्याला माहीत नसतात. तर पहा आता ही बाही मी स्टिचिंग करून घेतलेली आहे. त्याच पद्धतीने दुसरी ही बाही स्टिचिंग करून मी घेतलेली आहे. तर पहा आणि आपलं पुन्हा एकदा सांगते मैत्रीण, आपलं जे काम आहे ते आपण 100% चांगलं करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यामुळं आपल्याकडं कस्टमर पण वाढणार आहेत आणि त्यामुळं आपलं जे हे पाहू शकता मी काय केलं, बाहीचं कडेचं कटिंग करून घेतलं. त्यानंतर दुसरी बाहीचं बाजूने टिप मारून ह्या पद्धतीने मी ती पण बाही कटिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर मी चेक केलं. आता मी चेक करणार आहे की आपल्या बाहीचं वगैरे पार्ट पाहतून बॅक साईड पण रेडी झाली, साईड पॅटर्न म्हणजे समोरील पार्ट पण आपला रेडी झालेला आहे. त्यानंतर टेप घेतला, मी चेक केलं. हे गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपण ब्लाऊज जो पाठीमागे पाठीच्या भागाला ब्लाऊजचं शोल्डर जॉईन करतो त्यावेळेस चेक करून घ्यायचं आपलं ब्लाऊजची किती घडी आलेली आहे, त्यानुसार आपल्या बॅक साईडची घडी आपल्याला कमी जास्त करायची असते, हे पण लक्षात ठेवायचं आहे. कारण की आता ह्या ब्लाऊजची घडी मी 11.5ची घेतली आणि बॅक साईडची 11.75ची घेतली होती अगोदरच. मग मी काय केलं, पाव इंच कमी करून घेतलं. कधी कधी कमी जास्त होऊ शकतं ना ब्लाऊज स्टिचिंग करताना, त्याच्यामुळं मी बॅक साईडचं थोडं जास्त घेतलं होतं. आणि त्यानंतर मी काय केलं, ते कटिंग करून घेतले. त्यानंतर पुन्हा एकदा सांगते मैत्रिणींनो, हे पाहू शकता तुम्ही, दोन्ही पार्ट मी एकदम व्यवस्थित काय केलं, स्टिचिंग करून घेतलेत. त्यानंतर आपले हे पूर्ण शोल्डर एकदम जॉईंट झालेले आहे. आणि शोल्डर जोडताना आपले जे गळ्याची बाजू असते त्या बाजूने जास्त आणि मोंढ्याच्या बाजूने कमी असं करायचं नाही आहे. दोन्ही बाजूने आपल्याला सेमच अंतरावर जी टीप असते ती घ्यायची आणि नंतर शोल्डर मोजून घ्यायचं. आपल्याला 3चं शोल्डर हवं आहे की नाही, मग 3चं शोल्डर आहे का नाही ते चेक करून घ्यायचं. जे जास्तीचं असेल ते कटिंग करून घ्यायचं, व्यवस्थितरित्या आपलं तयार करून घ्यायचं. आणि हे दोन्ही आपल्या बाही रेडी झाल्या होत्या की नाही, मी त्या पुन्हा चेक करून घेतल्यात, कारण की बाही आपली मला 4.75ची हवी होती आणि हे बाही 5.75ची रेडी होती. तर मी पुन्हा एकदा चेक करून घेतलं आणि ह्या पद्धतीने ब्लाऊज फिटिंग करायला सुरुवात केलेली आहे. तर पाहू शकता मैत्रिणी, मी बाही वगैरे स्टिचिंग करून घेतली आणि परफेक्ट आपलं स्टिचिंग झालेलं आहे. त्यानंतर मी आता दाबटीप देऊन घेते आहे, जेणेकरून आपलं ब्लाऊजचं लुक आणि जी फिनिशिंग आहे ना ती खूप छान अशी येईल. तर पहा या पद्धतीने काय केलं आहे, मी आपलं ब्लाऊज स्टिचिंग करून घ्यायला सुरुवात केलेली आहे. तर मैत्रिणींनो पाहू शकता तुम्ही ह्या पद्धतीने माझं हे काम असतं ते मी करते आणि तुम्ही पण ह्याच पद्धतीने तुमचे कामं करत जा. आता मी ब्लाऊजला फिटिंग करते. आता मी कंप्लीट मी तुम्हाला सांगते, मी 1 तासाच्या आत मी हा अस्तरचा ब्लाऊज फिटिंग सहित रेडी केलेला आहे. तर मला तो शूट करता आला नाही, तो म्हणजे ते प्रॉब्लेम असं झाला की खूप रात्र झाली होती आणि परत बाकीचं शूट करत बसायला वेळ पण नव्हता. त्याच्यामुळं जेवढं मला माझ्या ह्याच्याने झालं आहे तेवढं मी शूट करून ठेवलेलं होतं तुमच्यासाठी. तुम्हाला पण समजायला हवं कशा पद्धतीने आपलं आपलं काम आपण करत जायचं. तर पहा या पद्धतीने आपला जो ब्लाऊज आहे तो रेडी होणार आहे. या पद्धतीने जी कंबर आहे ती टाकून घेतली. आता हा जो ब्लाऊज आहे तो 42 छातीच्या मापाचा ब्लाऊज आहे, 10.5ची याला फिटिंग आहे आणि जी कंबर आहे ती 9.5ची आहे.
10.5ची घडी आहे आणि वरती 7.5चा दंडघेर आहे. तर ह्या पद्धतीने मी आपला ब्लाऊज आता पूर्ण स्टिचिंग करून रेडी केलेला आहे. त्यानंतर मी पुन्हा चेक करते, कारण की कधी कधी काय होतं, फिटिंग केल्यानंतरसुद्धा जी कंबर आहे ना ती कमी किंवा जास्त होती. त्यानुसार आपल्याला काय करायचं आहे, चेक करून घ्यायचं आहे कस्टमरच्या ब्लाऊजची कंबर आणि आपण जे कट तयार केलेले त्या परफेक्ट आहे की नाही. तर पाहू शकता मैत्रिणी, पुन्हा एकदा आपला जो ब्लाऊज आहे तो खूप छान असा रेडी पण झालेला आहे आणि खूप छान लुक पण आलेला आहे. आणि जो ब्लाऊज आहे ना तो आपला कटोरी ब्लाऊज आहे, मी तो पाहू शकता. आणि खूप सुंदर बाही वगैरे किती छान आहे, पफ वगैरे पण खूप छान आलेला आहे, गोट वगैरे पायपिंग या पद्धतीने मी खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. पायपिंग कशा पद्धतीने करायचे आहेत. आपला ब्लाऊज रेडी झालेला आहे. तुम्हाला हाचा व्हिडिओ कसा वाटला?